आपण पाहत आहात Satyadarshan News.
निंबाळकरांना साथ देणार की बदला घेण्यासाठी मोहिते पाटलांना हात देणार, Ramraje उद्या ठरविणार. राज्याचं लक्ष लागून असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट जाहीर केल्यानंतर महायुतीत धुसफूस सुरू झाली. भाजपच्या तिकिटासाठी आग्रही असलेल्या धैर्यशील मोहिते पाटलांनी प्रचाराला सुरुवात केली असून ते लढणारच हे आता निश्चित झालं आहे. तर दुसऱ्या बाजूला नाराज असलेले रामराजे निंबाळकर उद्या गुरुवारी त्यांची दिशा ठरणार आहे. रामराजे निंबाळकर हे वैर विसरून रणजित निंबाळकरांना साथ देणार की बदला घेण्यासाठी मोहिते पाटलांना हात देणार हे लवकरच स्पष्ट होईल. रामराजे नाईक निंबाळकर, संजीव नाईक निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण आणि पदाधिकारी त्या बैठकीला उपस्थित असणार आहेत. त्याचवेळी शरद पवार गुरुवारी दुपारी फलटणमध्ये असणार आहेत. सुभाष शिंदे या त्यांच्या जुन्या सहकाऱ्याच्या मृत्यूनंतर त्यांच्या घरी सांत्वनपर भेट घेण्यासाठी ते जाणार आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते रामराजे निंबाळकर आणि भाजपचे खासदार रणजित निंबाळकर यांचं वैर जुनं आहे. त्यामुळेच रामराजे निंबाळकरांनी रणजित निंबाळकरांच्या उमेदवारीला जाहीर विरोध केला होता. तसेच माढ्यातून तिकिटासाठी आग्रही असलेल्या मोहिते पाटलांनीही निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध केला आहे. माढ्यातील तिढा हा सोडवण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या उपस्थितीत रामराजे निंबाळकर आणि रणजित निंबाळकरांनी चर्चा केली. त्यावेळी रामराजे यांनी आपली तलवार म्यान केल्याची चर्चा सुरू झाली. मात्र आपण आपली भूमिका ही गुरुवारी संध्याकाळी जाहीर करू अशी भूमिका रामराजेंनी घेतल्याने माढ्यातील भाजपची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे.